आपल्या त्या ग्रामरोजगार सेवकाची नियुक्ती केली जाते.
हो.
आणि हा 2011चा शासन निर्णय आहे.
हो सर, हो.
आणि ह्याच्या आधारावर तिथला जो तो ग्रामसभेचा जे सचिव असतो ना, आपला ग्रामसेवक का काहीतरी असतो तो, ते हा नाही, जेव्हा ग्रामसभा भरली जाते ना, तेव्हा त्या ग्रामसभेला कोण हजर असतो?
रोजगार सेवक. हो सर.
ग्रामसेवक सचिव असतो तिथला.
बरोबर सर, बरोबर.
आणि सगळी जी काही कारवाई आहे ना, त्या ग्रामसभेमध्ये ठेवून केली जाते.
हो सर.
त्याच्यात शासनाचा कोणताच हस्तक्षेप नसतो.
Okay sir.
ती स्वायत्त आहे ग्रामसभा.
हो सर.
आणि तुम्ही जे आम्हाला जे काही मागितले नाही रेकॉर्ड सगळं, आमच्याकडे 2011च्या शासन निर्णयाशिवाय दुसरं काही नाही.
हो. ओके सर, मला एकच प्रश्न पडला सर, मासिक सभा हा रोजगार सेवक नियुक्त करू शकतो का शासन?
नाही करू शकत ना.
नाही करू शकत ना सर?
हा,
तात्पुरता रोजगार सेवक नियुक्ती करू शकत नाही ना सर?
मासिक सभेत होत नाही, ग्रामसभेतच होतो सगळं ते.
तर तेच मला तेच मागायचं होतं, कारण काय झालं.
मग एक काम करा, तुम्ही जे आम्हाला माहितीचा अधिकार मागितलाय ना, जे काही त्यांनी चुकीचं केले ना, तिथंच माहितीचा अधिकार टाकायचा ना.
हो सर. हो सर, हो सर. हो, ते टाकलं सर, मी टाकलं, बट माझं म्हणजे काय कन्सेप्ट काय क्लिअर करायचं होतं सर, हा महाराष्ट्र लेवलचा विषय आहे सर, एकच ग्रामपंचायत नाही.
नाही नाही नाही, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद.
27, हां 27.
विषय नाही नाही, विषय असा आहे, विषय असा आहे, हा महाराष्ट्र लेवलचा नाही, हा वैयक्तिक तुम्ही जी माहिती मागितली आहे ना, वैयक्तिक माहितीपुरता विषय आहे तुमचा.
हो. नाही नाही नाही, विषय.
त्या लोकांनी जो जो ग्रामसेवक असतो ना तिथला, त्यांना ग्रामसभेत निर्णय घेतला असेल तर त्याच्यावर मग यंत्रणा आहे ना, गट विकास अधिकारी आहे ना वर.
हो सर. हो, पण त्यांनी ते ग्राम मासिक सभेत तात्पुरता रोजगार नियुक्त केलं सर. त्या कारणामुळे मला माहिती अशी घ्यायची होती की बा शासन निर्णय असेल तर म्हणजे 1959 कलमनुसार असेल ग्रामपंचायत अधिनियम किंवा शासन परिपत्रक 2 मे 2011च्या शासन निर्णयानुसार तात्पुरता रोजगार सेवकाची जर संकल्पना असेल तर आपण त्याला एक्सेप्ट करू, बट त्यांनी तात्पुरती संकल्पना
बरोबर आहे. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तात्पुरते नाही. हॅलो, तात्पुरते तात्पुरते ग्राम रोजगार सेवकाची संकल्पना नाहीच.
नाहीच ना, तर बस त्याच्या
त्या GR प्रमाणे ग्रामसभेमध्ये ठराव घेऊनच ग्राम रोजगार सेवकाची नियुक्ती केली जाते.
म्हणजे प्राधिकरण हा फक्त ग्रामसभा आहे, ग्रामपंचायत नव्हे.
हा,
मी सर त्या 2 मे 2011चा शासन निर्णय जवळजवळ 100 वेळा अभ्यास केला सर त्या विषयाचा, आणि
हो ना, हो ना, त्याच्या सगळ्या आम्ही अटी दिलेल्या आहेत.
त्याची नियुक्तीची त्याची जबाबदारीचं सगळं मी ते वाचलं त्याच्यासाठी.
तुम्ही एक काम करा, तुमच्या बाबतीत जो बी काही निर्णय झालाय ना, म्हणजे मासिक सभेत घेतलाय, काय सगळं केलंय ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांच्याकडे माहितीचा अधिकार टाकला होता.
हो. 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 हो, टाकलाय सर त्यांच्याकडे पण.
हा, एक काम करा, त्यांना जी तुम्हाला माहिती दिली आहे ना, त्या माहितीनं तुमचं समाधान झालेलं नाही, बरोबर आहे?
हो. हो सर. नाही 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 सर.
तर तुम्ही तिथला जो गटविकास अधिकारी आहे त्या गटविकास अधिकाऱ्याकडे जा.
हो सर. हो सर.
त्या गटविकास अधिकाऱ्याला मी ह्यानं जी काही चुकीचा निर्णय घेतला असेल ना, हे सगळं रेकॉर्ड देण्याचा अधिकार त्या गटविकास अधिकारी घेऊन देईल तुम्हाला.
हो. हो सर.
आता तुम्ही मंत्रालयात बसून जे काही मागताय ना, आमच्याकडे त्याचं काहीच नाही.
हो सर. ओके, चालेल ना सर. मला फक्त एकच
आता एकच काम करा, तुम्ही आता ही माहितीचा अधिकार दिलाय ना, तुम्ही अपिलात आलाय आमच्याकडे.
हो सर. हो.
हे अपिलात आल्यामुळं ही आता तुम्ही तिथून येणार, पुन्हा हे करणार, त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा, तुमचा आता ते गटविकास अधिकारी कुठं बसतो?
हो. हो. हो सर. गट विकास अधिकारी पंचायत समिती अमरावतीला.
हा, मग पंचायत समिती अमरावती तुमच्यापासून 50 किलोमीटरवर असेल.
15 किलोमीटर फक्त.
हा, 15 किलोमीटर. तुम्ही तिथं जायचं आणि मला फक्त नंबर द्या त्या गटविकास अधिकाऱ्याचा.
हो सर. मी लगेच पाठवतो सर, माझ्याकडे ग्रुपमध्ये आहेच ते.
हा, मला नंबर पाठवा, मी बोलतो सविस्तर. आणि माहितीचा अधिकार ना, एक काम करा, आता उत्तर तुम्ही जे आमच्याकडे पाठवले ना, अपिलात आलाय ना, तर तिथं जर माहिती दिली तुम्हाला तर मग ही माहितीचा अधिकार तुम्ही रिटर्न घ्या.
हां. हो सर. हो. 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 हो, नाही ते नक्कीच घेईल सर. फक्त मला एकच म्हणायचं होतं की रोजगार सेवक हा तात्पुरता घेता येते का कुठल्याही कायद्यानुसार?
नाही घेतायत, घेतायत. हॅलो हॅलो,
ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 7 नुसार ग्रामसभा मासिक सभा घेता येतील असं जर असेल तर आपण ते जर लिहून मला लेखी मिळालं तर माझा.
घेता येत नाही. हॅलो, असं घेता येत नाही.
हां, घेता येत नाही पण आता.
तिथला जो ग्रामसेवक आहे ना, त्यानं काही चुकीचं केलं असेल तर तिथला गटविकास अधिकारी जो पंचायत समितीचा असतो ना, त्याला मी सविस्तर बोलतो, तुमचं तिथंच उत्तर निघून जाईल.
अच्छा सर. हां.
तुम्हाला उत्तर व्यवस्थित मिळाल्यानंतर मग हा घ्या.
ओके सर. हां, मी घेईल ना सर, घेईल मी. हो सर, नक्की मागे घेईल, अपील मागे घेईल मी.
हा हा,
आणि माझं एक आणखी कन्सेप्ट क्लिअर करायचं होतं सर की आता जर यांनी जे सचिवांनी चुकीचा निर्णय घेतला आहे तर याच्यावर तर मी आता मी तर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांकडे तक्रार करणार आहे लेखी सर.
बोला. हम्म हम्म. करा ती तुमचा. हॅलो, माहितीच्या बाबतीत माहिती मिळणं हे तुमचा हक्क आहे आणि त्यानं जर काय निर्णय घेतलाय ते त्यानं डॉक्युमेंट्समध्ये द्यावं.
हो. हा काय राईट.
कोणती माहिती तुम्ही मागितल्यानंतर तुम्हाला दिलीच पाहिजे आणि ती मिळाली पाहिजे.
हो सर, नक्कीच
आणि हे सगळी जबाबदारी त्या ग्राम सचिव म्हणून ग्रामसेवकाची आहे.
आहे. आणि चुकीचा निर्णय घेतला त्याच्यावर कारवाई होईल ना?
हा, आता एक काम करा, तुमच्याकडे जो माहिती अधिकार आहे त्यांना माहिती दिलाय ना, ती माहिती अधिकारातली सगळी माहिती जोडून तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे आजच जा.
हो. हो. हो सर, माहिती अजूनपर्यंत मिळाली नाही सर त्यांच्याकडून मला.
मी काहीच मिळाली नाही का?
नाही अजूनपर्यंत.
तुम्ही एक काम करा, तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे जा, मी गटविकास अधिकाऱ्याला बोलतो आणि तुम्ही त्या माहितीचे अधिकार दिलं नसेल तर त्या गटविकास अधिकाऱ्याला माहिती द्यायला मी हे करतो, त्यांच्याकडे तुम्ही अपील करा त्याच्या विरोधात तिथं.
हो. हो सर. ठीक आहे सर, ठीक.
आणि ती सगळी तुमच्या मनासारखी माहिती मिळाल्यानंतर ही अपील परत घ्या, तोपर्यंत घ्यायची गरज नाही.
हो सर, नक्की सर, नक्की.
आता तुम्ही त्या गटविकास अधिकाऱ्याचा नंबर मला जरा सेंड करा.
मी हाच नंबर सेव्ह करू का सर व्हॉट्सअपला?
हा, व्हॉट्सअपला करा ह्या नंबरवर माझ्या.
तुमचं शुभ नाव सर?
हां, मी आवर सचिव निकम आहे. माझ्याकडेच तो तुमचा माहितीचा अधिकार आलेला आहे.
Nikam sir. Okay sir, okay okay.
आणि तुम्ही काय करा, त्या गटविकास अधिकाऱ्याचा नंबर द्या मला, कारण तुम्हाला माहिती मिळेल.
हो सर,
हे सगळं मी बोलतो त्यांना, कारण सगळं जे रेकॉर्ड आहे त्या सचिवाकडे आहे त्या ग्रामसभेच्या, आणि त्यांना त्याच्यावर आमचं इथून काही नियंत्रण नसतं.
हो सर. हो. हो हो सर. आणि मी सर त्यांना ठरावाची कॉपी मागितली होती सत्यपरत, ते सुद्धा सर तोंडी मागितली मी, तर त्यांनी मला अजूनपर्यंत दिली नाही.
हां हां.
तर मी त्यांना
नाही नाही, हे सगळ्या बाबतीत जे आहे ना, ह्या सगळ्या बाबतीत तुम्ही काय करायचं, गटविकास अधिकाऱ्याकडे सविस्तर लेखी द्या माहितीच्या अधिकारात, आणि तुम्हाला सगळी माहिती द्यायला मी सांगतो.
हो सर. अच्छा सर. हो सर, हो सर. हो सर, नक्की सर, नक्की.
एवढं मी कर्तव्य करतो. आता इथं जे काही माहितीचं अपील आहे ना, ते तुम्ही ह्याला आजच तुम्ही जा, म्हणजे हे सगळा निर्णय लावून टाकतो मी.
हो सर. आणि सर तुम्ही जे म्हणजे सुंदर माहिती देता ना, तशी माहिती मला दिलीच नाही सर यांनी. तुम्ही
नाही नाही, असं काही नसतं. ते बी देतात, ते बी शासनाचेच प्रतिनिधी असतात.
माहिती दिली आणि माझं मन बोलण्यानं समाधान झालं सर निकम सर तुमच्याशी.
<laughs> नाही नाही, असं नाही.
खरं सर, अतिशय
हॅलो, समाधानापेक्षा तुमचं काम झालं पाहिजे. तुमची भावना मी समजू शकतो.
मी तुम्हाला हो.
महाराष्ट्रामध्ये जवळपास 29,000 ग्रामरोजगार सेवक आहेत.
हो सर.
त्यांना संरक्षण देण्याचं काम शासन करत आहे आणि त्याच्या बाबतीत शासनाने निर्णय घेतला, कारवाई चाललेली आहे, सर्व व्यवस्थित होईल.
बिलकुल सर, बिलकुल. तुम्हाला सर हॅट्सअप आहे सर, खरंच खूप सुंदर माहिती सर आणि परिपूर्ण ज्ञान देत आहे सर तुम्ही निकम सर.
नाही नाही, माझं कर्तव्य आहे ते मी करतो.
ओ
आता तुम्ही एकच करा, तुम्ही तुमच्याकडे जी काही त्या ग्राम सचिवाला जे दिलं होतं माहितीचा अधिकार काय, हे सगळे पेपरची झेरॉक्स घेऊन तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे जा
हो सर. हो हो सर. नक्की सर, नक्की सर, नक्की सर.
आणि आजच जा.
हो सर, आजच आज सेव्ह करतो.
माझा मोबाईल नंबर चालू आहे, मी बोलतो त्यांना. मग ह्याचं आपण काय करायचं ते बघू.
नक्की सर, thank you sir.
हा, माझा नंबर फीड करून ठेवा.
हो हो हो, नक्की.
तुमचं नाव अखिलच ना?
अखिल अखिल सय्यद. हो सर.
हा, अखिल सय्यद ना? ठीक आहे, ठीक, काय हरकत नाही.
ओके.